नमस्कार मित्रांनो, आपण आला हिंगळजवाडीला. तर माल कमी, काँग्रेस जास्त आहे फडात. तर माल काढायला चालू आहे. बघा माल, ह्याला तर ओळखत ताव, आपलं रोजचं फॅन सुनू भैया. सुनू भैया, दोन शब्द बोला की बुलाकला.
काय बोलायचं आता, काम चालू आहे.
माल कसला आहे सांगा.
काय नुसतं गवतच भरलंय काय.
बघा बघा, गाडी मोठी आले. तर माल होते 150 कॅरेट, काँग्रेस होते 100 कॅरेट. तर काय काढावं आता यात? तर तुम्हाला फळ दाखवतो, चला. माल बुडाला खराब झाले, मामाने बी डुप्लिकेट टाकले. एका का बघू शकता, तर बुडात सगळा खराब झालाय माल. गाडी येऊन उभारले 200 कॅरेटची आपली रोजची. तर थोडं थोडं माल काढला, तर आता कॅन्सल झाले माल ही. हे का बाहेर न्यायला हवी थोडं थोडं माल आपलं. हे का इकडे दुसरं प्लॉट आहे, एक नंबर प्लॉट आहे. ही 8 दिवसात येते काढाय अजून. आताच फवारणी करून गेलेत. आता चालला दुसऱ्या फडावर. भेटू पुढच्या व्हिडिओत.